अशा प्रकारे मस्त खमंग अशी सुरळीची वडी बनवण्यासाठी आपण रेसिपी बघूयात. तर एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी दही, थोडंसं आंबट दही चालेल, तर दोन वाट्या पाणी घालायचं आहे. हे सर्व मिक्सरवरती व्यवस्थित आपल्याला फिरून घ्यायचं आहे. हे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. एक वाटी डाळीच्या पिठाला दोन वाटी पाणी आणि एक वाटी दही. त्यानंतर त्यात मीठ आणि हळद टाकून घ्यायची आपल्याला, व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण एका कढईमध्ये ओतून शिजून घ्यायचं आहे आपल्याला. मंद आचेवर हळूहळू हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे, त्यामुळे खाली बुडाला लागणार नाही आणि व्यवस्थित असं घट्ट होत जाईल हे मिश्रण हळूहळू. एकदम स्मूथ अशी पेस्ट पेस्ट बनते. अगदी पाच मिनिटात हे मिश्रण घट्ट होतं. छान व्यवस्थित आपली सुरळीची वडी तयार होते. मग अशा प्रकारे गॅस मात्र म बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, अगदी मीडियम फ्लेमवरती सगळं करायचं आहे आपल्याला. पहा, घट्ट झालेलं आहे आता मिश्रण आपलं. अजून दोन मिनिटात आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट होईल. एकदम स्मूथ असं बॅटर आहे. छान आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आपण यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता एका ताटावरती आपण हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. असं गरम असतानाच अगदी असं पातळ असं थर द्यायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे मी व्यवस्थित मिश्रण पसरून घेतलेलं आहे. आता अशी कट मारून आपल्याला छान अशी गोल गोल अशी सुरळीची वडी बनवून घ्यायची आहे. अगदी छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी हलक्या हाताने, अगदी अजिबात चिकटत नाही हे मिश्रण, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित बनलेलं आहे. छान आपली सुरळीची वडी तयार झालेली आहे. आता आपण या सगळ्या वड्या अशाच गोल गोल रोल करून बनवून घेऊयात.
अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. तेल गरम झालेलं आहे. आपण जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि थोडेसे मी तीळ टाकणार आहे त्यामध्ये. आपली फोडणी तयार आहे. आता आपण या सुरळीच्या वड्यावरती सुकं खोबरं किसून घालणार आहोत आणि त्यावरती फोडणी टाकणार आहोत. आणि आपल्या वड्या तयार आहेत. सुकं खोबरं टाकायचं आहे आणि त्यावरती फोडणी टाकायची आहे. खूप मस्त अशी रेसिपी आहे, झटपट बनते. अशा प्रकारे आपली वडी तयार आहे. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.